नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर शेवग्याची शेंगा भाजी बनवण्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे कांदा भाजून घेतलेला आहे, त्यानंतर अद्रक आणि लसूण भाजून घेतले आहे, त्यानंतर दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि थोडीशी अगदी एक ते दीड चमचा फुटाणे घेतलेले आहेत आणि शेंगा छान धुवून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, पटकन मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर मसाला मी बारीक करून घेते. तर इथे आपला मसालासुद्धा रेडी झालेला आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली होती मी. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर कुकर ठेवायचा आहे. तर गॅसवर कुकर ठेवलेला आहे, यामध्ये घालायचं आपल्याला तेल. तर तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. यामध्ये मी चार चमचे तेल घेतलेले आहे मोठे. आता तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे चांगलं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला जिरे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे मी. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे हिंग. तर हिंग घालूया, चिमूटभर हिंग आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला मसाला. तर मसाला घालून घेऊया आपण, आपण केलेलं वाटण आहे ते. आता आपल्याला हा मसाला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. हळद घालायची आपल्याला अर्धा, रेग्युलर मिरची पावडर घालायची आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता कमी जास्त. यामध्ये मी दीड चम्मच घेतलेली आहे. धने पावडर दीड चमचा घेतलेला आहे. किचन किंग मसाला घेतलेला आहे एक चम्मच. काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे एक चम्मच. आता आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेणार आहोत. छान मसाल्याला तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचा आहे मसाला. आणि यामध्ये थोडंसं आपल्याला किंचित पाणी टाकायचं आहे, मसाला खाली लागला नाही पाहिजे त्यासाठी. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते मी, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. यामध्ये मी कांदा किंवा टोमॅटो काहीही घातलेलं नाही, तुम्ही घालू शकता. मी शेंगदाणेसुद्धा टाकत असते या भाजीमध्ये, पण आज शेंगदाण्याचा वापर केलेला नाही, थोडेसे फुटाणेच घेतलेले आहेत. खूप छान भाजी होते फुटाणे टाकूनसुद्धा, मटन चिकनपेक्षाही भारी चव येते. तुम्ही नक नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. तर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे गरम मसाला अर्धा चम्मच. तर गरम मसाला इथे घातलेला आहे मी. त्याचबरोबर आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे थोडीशी, तर कसुरी मेथी घालूया आणि छान आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेते मी. छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याला शेवग्याच्या शेंगा. तर आता आपण शेंगा घालूया. दोन पाण्याने छान व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत या. आणि यामध्ये आता आपल्याला पा पाणी ॲड करायचं आहे. एकदा आपण शेंगाही छान परतून घेऊया आणि चवीनुसार आपल्याला घालायचं आहे मीठ. छान मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर आता यामध्ये घालूया आपण मीठ.
तर मीठ घालत आहे चवीनुसार, थोडंसं आणखीन बस. आता व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया आपण. तर मीठ घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये घालत आहे पाणी. तर थंडच पाणी घालत आहे मी, पाणी गरम केलेलं नाही आहे. तुम्हाला हवं तेवढं पाणी घालू शकता. मी परत थोडं पाणी घालत आहे, जास्त पातळीसुद्धा आपल्याला भाजी बनवायची नाही आहे. परत थोडं पाणी घालत आहे आणि आपल्याला झाकण लावून फक्त एक शिट्टी होऊ द्यायची आहे आहे एक शिट्टीपेक्षा जास्त शिट्टी होऊ द्यायची नाही आहे. तर मी झाकण लावून घेते आणि एक शिट्टी झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर एक शिट्टी झालेली आहे आणि सर्व वाफ निघालेली आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर इथे कुकरचं झाकण मी काढून घेत आहे. तर बघू आपण शेंगा शिजल्या किंवा नाही ते. छान अशी मस्त आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी रेडी झालेली आहे आणि शेंगाही छान आपल्या शिजलेल्या आहेत, बघू शकता. आता यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, तर आपण कोथिंबीर घालूया. चला तर वरतून मस्त आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आणि कशी झाली शेवग्याची शेंगाची भाजी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.